MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
रामनवमीच्या पूर्वसंध्येला उमरखेड पोलिसांची धडक कारवाई. एक गावठी देशी कट्ट्यासह दोन तलवारी जप्त, दोन आरोपीला अटक. रामनवमीचा सण उत्साहात व शांततेत साजरा व्हावा याकरिता यवतमाळ जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे करणाऱ्या किंवा अवैध शस्त्र बाळगणाऱ्या गुन्हेगारांवर लक्ष ठेवण्याचे आदेश यवतमाळ पोलीस अधीक्षक श्रीकुमार चिंता यांनी दिले होते. अशातच गोपनीय माहितीच्या आधारे उमरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार शंकर पांचाळ व गुन्हे विभाग यवतमाळ पोलीस निरीक्षक सतीश जवरे यांच्या मार्गदर्शनात आरोपी नामे विजय भीमेवार, राहणार शिवाजी वार्ड, उमरखेड यास चुरमुरा डॅम परिसरातून सीताफीने ताब्यात घेतले असता त्याची अंगझडती घेतल्यानंतर त्याच्या कमरेला एक गावठी देशी कट्टा व मॅगझिन मध्ये सहा राऊंड आढळून आले. तसेच गुप्त माहितीच्या आधारे आरोपी शोएब उर्फ शेख इब्राहिम शेख रहीम, राहणार अहेबाब कॉलनी, उमरखेड यांच्या घराची पंचासमक्ष झडती घेतली असता त्यांच्याकडे दोन लोखंडी तलवार आढळून आल्याने ते जप्त करून दोन्ही आरोपीला ताब्यात घेतले. यांच्यावर विविध कलमाने उमरखेड पोलिसात गुन्हा दाखल केला असून आरोपींना अटक केली आहे.